आंबेगाव तालुक्यामधील पूर्व भागामधील सर्वार्थानं प्रगत गाव म्हणून ओळख असणाऱ्या खळवाडी गावामध्ये विविध विकास कामांचं उद्घाटन सोहळा नुकताच पार पडलाय. बजाज अर्पण ग्रुप आणि जानकी देवी ट्रस्ट आकुर्डी पुणे यांच्या माध्यमामधनं हा कार्यक्रम राबवण्यात आलाय. या उपक्रमामुळे खडकवाडी गावामधील विकासाच्या शिरपेचामध्ये एक मानाचा तुरा रोवला गेला. आंबेगाव तालुका म्हटलं की डोळ्यासमोर येते ती हिरवाईनं नटलेली बारमाही बागायत शेती. पण आंबेगाव तालुक्यामधील काही गावं म्हणजे केवळ शेतीच नव्हे तर इथल्या लोकांच्या एकतेच्या जोरावर अखंडपणे विकासामध्ये मग्न झाली आहेत. खडकवाडी हे अशाच गावांपैकी एक गाव. या गावामध्ये बजाज अर्पण ग्रुप तसेच जानकी देवी ट्रस्ट आकुर्डी पुणे यांच्या माध्यमामधनं खडकवाडीमधील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या शौचालयाचं भूमिपूजन तसेच माध्यमिक विद्यालयाच्या इमारतीचे प्लास्टर आणि रंगकामाचं उद्घाटन श्री सी पी त्रिपाठी यांच्या हस्ते संपन्न झालंय. या प्रसंगी उपस्थित पाहुण्यांची बैलगाडीमध्ये ढोल लेझिमच्या तालावरती पारंपरिक पद्धतीनं भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. या प्रसंगी दोन्ही विद्यालयामधील विद्यार्थ्यांचे विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम इथे संपन्न झालेत. या कार्यक्रमामध्ये सादर झालेल्या विविध गाण्यांनी आणि समाज प्रबोधनात्मक नाट्यानं उपस्थितांच्या डोळ्यांच्या कडा पाणवल्या होत्या. खडकवाडी गावाचे आदर्श सरपंच श्री अनिल डोके यांनी सी चोवीस तासशी बोलताना सांगितले की बजाज अर्पण ग्रुपच्या माध्यमामधनं प्राथमिक शाळेसाठी दोन लाख रुपये, ग्रंथालय आणि शौचालयासाठी चार लाख रुपये, माध्यमिक शाळेच्या ग्रंथालय आणि शौचालयासाठी तेरा लाख रुपये अशी एकूण एकोणीस लाख रुपयांची आर्थिक मदत केली गेली आहे. त्यांच्या या ऋणामधनं मुक्त होता येणं शक्य नसलं तरी किमान त्यांचे आभार मानणं तरी आवश्यक आहे, म्हणून खडकवाडी ग्रामस्थांनी हा कार्यक्रम आयोजित केलाय असं त्यांनी आपल्या मनोगतामधनं व्यक्त केलंय. तसेच आगामी काळामध्ये खडकवाडी गावाच्या दोनही शाळा डिजिटल करण्यासाठी विद्यार्थ्यांना टॅब, स्मार्ट टीव्ही उपलब्ध करून देण्याची आग्रही मागणी त्यांनी या प्रसंगी व्यक्त केली आहे. तसेच वाळुंज परिवाराच्या वतीनं शाळेला सर्व प्रकारची खेळणी उपलब्ध करून देण्यात आली आहे. याबद्दल खडकवाडी ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचेही ऋण व्यक्त करण्यात आलेत. या सगळ्या सुविधा दोनही शाळांना उपलब्ध करून दिल्यामुळे आणि उपक्रमांमध्ये दोनही शाळांच्या शिक्षकांच्या कष्टाची जोड मिळाल्यानं शाळेचा दर्जा उत्तम झालाय असं श्री सरपंच अनिल डोके यांनी आवर्जून सांगितलंय. खडकवाडी ग्रामस्थांनी केलेल्या डिजिटल उपक्रमाबाबत केलेल्या मागणीला बजाज अर्पण ग्रुपच्या वतीनं ग्रुपचे chairman Shri C P Tripathi यांनी होकार दर्शवलाय. लवकरच या मागण्या बजाज अर्पण ग्रुप पूर्ण करेल अशी माहिती यावेळी त्रिपाठी यांनी दिली आहे.
या कार्यक्रमासाठी श्री सुधीर पांडे, श्री सतीश नवले, श्री आणि सौ व्ही रमेश, प्रदीप वाळुंज, शरद वाळुंज, चंद्रकांत चौधरी, शरद इराटकर, राहुल वाळुंज, गिरीश गायकवाड, मोहोळ संस्थेचे संचालक नेहरे भाऊ, मुख्याध्यापक शिंदे सर, मुख्याध्यापिका सौ लंगडे मॅडम आणि खडकवाडी गावाचे सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. कोणतंही गाव एकीच्या बळावरती कसं यशस्वी होतं याचं उत्तम उदाहरण म्हणजे खडकवाडी गाव. हे पुन्हा एकदा खडकवाडीकरांनी दाखवून दिलंय. संतोष पाचपुते, सी चोवीस तास, पारगाव. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.